Ahmadpur तालुक्यातील शिरूर ताजबंद व परिसरात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला असून खरीप हंगामातील नगदी पिकासह घरादारात पाणी शिरल्याने लाखोचे नुकसान झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या फुरकान किराणा दुकानात दिवाळी सणानिमित्त खरेदी केलेल्या मालात पाणी शिरल्याने लाखोचे नुकसान झाले आहे. ह्या घटनास्थळाला राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी भेट देऊन महसूल विभागास नुकसानीचे पंचनामे करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. ह्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस शिवानंद हेंगणे, भारतीय जनता पार्टीचे अहमदपूर तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, शिवसेना नेते अनिल लामतुरे, तलाठी गणेश इंगोले, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे यांच्यासह आदी ग्रामपंचायत सदस्य, नागरिक उपस्थित होते. आज शिरूर ताजबंद येथे पर्जन्यमापक यंत्रावर एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद तलाठी इंगोले यांनी सांगितले. या झालेल्या ढगफुटी पावसामुळे सोयाबीन, तूर, तीळ, कापूस आदी भाजीपाला पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.